नमस्कार, अपर्णाज किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत अगदी गावरान पद्धतीचा जिभेला चव आणणारा गवारीचा ठेचा. करायला खूप सोपी रेसिपी आहे ही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गवारीचा ठेचा बनवण्यासाठी इथं मी पाव किलो गवार घेतलेली आहे. स्वच्छ धुवून तिला कोरडी करून घ्यायची आहे आपल्याला. जास्त पण कोवळी गवार नाही घ्यायची आपल्याला ठेशासाठी, थोडीशी जाडच अशी निब्बरच घ्यायची आहे गवार. निब्बर गवारने ठेचा हा खूप चविष्ट होतो आणि जर कवळी तुम्ही गवार घेतलीत तर ठेचा थोडासा कडवट होऊ शकतो. तर इथं पाव किलो गवार घेतलेली आहे मी. आता या गवारचा आपल्याला पुढचा शेंडा आणि मागचं देठ हे व्यवस्थित काढून घ्यायचे आपल्याला, अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. आता इथं आपल्या सगळ्या गवारीच्या शेंगांचे पुढचे देठ आणि मागचा शेंडा कट करून घेतलेला आहे आपण हाताने. तुम्ही बतईने पण घेऊ शकता, पण हाताने मोडल्यामुळं चव ही आणखी छान येते आपल्या ठेशाला. तर बघू शकता अशा प्रकारे सगळे पुढचे देठ आणि मागचा शेंडा काढून घेतलाय. आता यानंतर आपल्याला ह्या एका एका गवारीचे तीन तीन चार चार तुकडे असे करून घ्यायचेत आपल्याला. अशा प्रकारे सगळ्या गवारीचे असे तुकडे करून घ्यायचेत आपल्याला. बतईने नका कापू, कारण जर बतईने कट केलं तर चव ही आपल्या ठेशाला वेगळी येऊ शकते, त्यामुळे आपल्याला हातानेच कट करायचे अशा प्रकारे. आता आपली सगळी गवार व्यवस्थित कट करून झाली आहे. आता आपण गॅसवरती एक कढई ठेवायची, गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आहे आपल्याला आणि यामध्ये आपण आता गवार भाजून घेणार आहोत. न तेल टाकताच भाजून घ्यायची आपल्याला. गॅसची फ्लेम ही मध्यम करायची आहे आपल्याला आणि व्यवस्थित गवार ही आपल्याला भाजून घ्यायची. एक चार ते पाच मिनिटं लागतात आपल्याला ही गवार भाजा भाजण्यासाठी आणि हलवत राहायचंय आपल्याला, म्हणजे गवार ही आपली एकसारखी भाजली जाईल. चवीला भन्नाट लागतो हा ठेचा. जर तुमच्या घरामध्ये गवारीची भाजी जर खात नसतील तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवर जिभेला चव आणणारा असा हा ठेचा आहे. गवार भाजण्यासाठी इथं एक पाच ते सहा मिनिट आपल्याला लागतात. आता आपली गवार ही व्यवस्थित भाजली गेली, हिला आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत.
आता यामध्ये इथं मी चार ते पाच कट करून मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या घालायच्यात आणि व्यवस्थित भाजून घ्यायच्यात आपल्याला ह्या पण मिरच्या. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची. हा ठेचा खायला खूप छान लागतो. जर तुमच्या मिरच्या जास्तच तिखट असतील तर तुम्ही तीन ते चारच वापरा. इथं मी पाच ते सहा मिरच्या वापरल्यात. आता आपल्या मिरच्या व्यवस्थित भाजत आलेल्या आहेत. आता यामध्ये आपण लसूण पाकळ्या घालणार आहोत. इथं मी मध्यम आकाराच्या एक दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. जर तुम्ही मोठ्या वापरणार असाल तर एक पाच ते सहा घेतल्या तरी सुद्धा चालेल. माझ्याकडे मध्यम आकाराच्या आहेत म्हणून मी एक दहा ते बारा वापरलेले आहेत. आपल्याला लसूण पाकळ्या पण भाजून घ्यायच्यात मिरची बरोबर आणि हलवायचंय आपल्याला. आता व्यवस्थित ह्या मिरच्या आणि लसूण पाकळ्या आपल्या भाजल्या गेल्यात, ह्याला काढून घेणार आहोत आपण. आता gawar पण थंड झालेली आहे. एक मिक्सरचं भांडं घ्यायचंय आपल्याला आणि ह्या गवारच्या शेंगा याच्यामध्ये आपल्याला टाकायच्यात आणि थोडंसं ओबडधोबडच आपल्याला एकदा फिरवून घ्यायचंय मिक्सरमधून. बघू शकता अशा प्रकारे ओबडधोबड आपल्याला ह्या शेंगा वाटून घ्यायच्यात. यानंतर याच्यामध्ये आपल्याला मिरच्या आणि लसूण पाकळ्या पण मिक्स करून घ्यायच्यात आणि मुठभर कोथिंबीर. आणि त्यानंतर आपल्या मुठीमध्ये मावतील एवढे दोन मुठी शेंगदाणे मी इथं घातलेले आहेत ह्याच्यामध्ये. तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती तुम्ही करू शकता. आणि व्यवस्थित त्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आणखी. तर बघू शकता आपली gawar सुद्धा इथं ओबडधोबड वाटून झालेली आहे. तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटू शकता, पण माझ्या खलबत्ता नाही त्यामुळे मी मिक्सर वाट वाटून घेतलेली आहे. खलबत्त्यामध्ये जर तुम्ही कुटलात तर आणखीन टेस्ट भारी येते. आता गॅसवरती कढई ठेवायची आपल्याला आणि त्या कढईमध्ये एक दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. तर आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. ह्याच्यामध्ये मी एक चमचा जिरं घातलंय. जिरं व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचंय. आता जिरं व्यवस्थित परतलं गेलंय. ते तीन चिमूट आपल्याला हळद घालायची ह्याच्यामध्ये, जास्त पण नाही घालायची. हलवायचं ह्याला. आणि जो आपण हा ठेचा मिक्सरमध्ये ओबडधोबड कुटलेला होता तो ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे.
व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचे आपल्याला. गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची. चवीला खूप भन्नाट लागतो हा ठेचा. तुम्ही तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगा कमेंट बॉक्समध्ये की तुमची रेसिपी कशी झाली ते. एक तीन ते चार मिनिट आपल्याला तेलामध्ये याला व्यवस्थित परतून घ्यायचंय आणि यानंतर एक अर्धा चमचा मीठ घालायचं आपल्याला ह्याच्यामध्ये. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा थोडंसं जास्ती सुद्धा टाकू शकता. मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. मध्यम गॅसवरतीच आपल्याला हा ठेचा एक तीन ते चार मिनिट परतून घेणार आहोत आपण. आता तीन ते चार मिनिट आपली झालेली आहेत. आपला ठेचा हा तयार झालेला आहे. आपल्या चॅनलवरती आपण सोप्यातल्या सोप्या रेसिपीज दाखवतो, त्यामुळं चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता व्यवस्थित हा आपला ठेचा तयार, आपण गॅस बंद करूया आणि आपला ठेचा हा सर्व करूया. आता आपला इथं ठेचा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. नंतर अशाच आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.